अनिल येडप्पा लांडगे, राहणार गावसूद, तालुका जिल्हा धाराशिव.
किती वर्षापासून बाजारात बसता?
बाजारात 15 वर्ष झालं.
काय परिस्थिती बाजाराची?
बाजारात ह्या धाराशिव जिल्ह्यातील खेडी तालुका सगळं सुधारले, पण धाराशिव जिल्हा असा आहे की इथं सारी डुकरं हागलेले, घाण, संपूर्ण घाण असते. गिराईक इथलं कुठलंही कुणापसलं काय घेत नाही, माळव नाकाला धरून फिरते. सगळ्यात घाण म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात घाण म्हणजे उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव.
काय नेमकं कुणामुळे झालंय सगळे?
इथला आमदार बी नाही चांगला, खासदार बी नाही, कुठलंच कोण नाही. आतापर्यंत कुठलाच आमदार खासदार चांगला लाभलेला नाही. मग ते शिवसेनेचा असो, भाजपचा असो ना काँग्रेसचा असो ना राष्ट्रवादीचा असो, कुठलाही माणूस चांगला इथं घडलेला नाही. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठलीही कसलीही सुधारणा नाही. विचार करा, बाजारामध्ये कुठेही फिरा, सगळी घाणच आहे, प्रत्येक ठिकाणी डुकरं. आणि हा धाराशिव जिल्ह्याचा बाजार आहे, हे आपला आठवडी बाजार, आठवडी बाजार.
कोणता बाजार आहे? कोणता? काय मागणी आहे शासनाकडे?
शासनाकडे आपली एवढीच मागणी आहे की बाजाराची सुधारणा करावी. आम्ही घेतलेला माळव विकत नाही किंवा मोबदला 1 रुपया भेटत नाही, नाकाला धरून गिराईक फिरतं. धाराशिव जिल्ह्यातील खेडी पाडी सगळे बाजार सुधारलेत, आठवडी बाजार, पण धाराशिव जिल्ह्याचा बाजार सुधारलेला नाही.
काय काम करता, कशासाठी आला इथं?
हा. मी बाजार करण्यासाठी आलतो, बरं घाणीचं साम्राज्य बघितलं, पिशवी वापस येऊन गेलो मी.
हा.
हा.
किती वर्षापासून येत इथं?
इथं 20 वर्ष झालं मी येतो इथं.
हा.
हा. या पूर्णपणे घाणीचं साम्राज्य आहे.
मग काय झालंय? हा.
हे मोंढा जी आहे का पूर्ण बाजार भरतोय, हे पूर्णपणे घाणीचं साम्राज्य आहे. इथं डुकर फिरलाय, काय कोणा संबंध नाही, कोणा आमदार नाही, नगरसेवक नाही, काही नाही इथं.
कुणामुळे झालंय? हा.
हा. इथं कोणाच इथं नाही बघायला.
मग काय मागणी शासनाकडे?
आमची काय मागणी, फक्त या पर राहावं चांगला तिला माळवं यावं यावं म्हणत इथं हागले मुतलेली जायची. सकाळी लोक गु काढून पुन्हा बसतात ती इथली धंदेवाली. आता समक्ष मी डोळ्यानं पाहिलेला आहे, सकाळी गु पुस बसला आणि त्याची माळवा ठेवलं त्यानं.
मामा इथं नालीच्या बाजूला बसला तुम्ही कांदे विकायला, काय?
आता काय करावं मग?
हा.
काही इलाज आहे का?
हा.
बाजार चांगला सुधारायला पाहिजे.
हा. कधीपासून येत इथं?
आम्ही दरवर्षी येतात.
हा, मग काय इथं काय?
काहीच नाही तर काय, ते असंच बसावं लागतं, काय इलाज आहे का?
पावती बिवती फाडायला येतात का?
बस.
मग तक्रार करत नाव का?
म्हणलं की कोण म्हणते हो?
हा.
पावती पावती देते ती.
काय शासनाकडे काय मागणी आहे मग?
हा, बाजार चांगला सुधारावा, बसायला जागा व्यवस्थित मिळावी, स्वच्छ मिळावी.
शासनाकडे काय मागणी आहे? नाव आहे कोणतं, कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो गोविंदपूरहून.
हा.
काय इथं काय बाजारात बसला जागा आहे का बसायला?
काय नाही, बाजारात काय नियोजन नाही काही.
हा, दुर्गंधी पसरली,
काय आता बसला मग तर कोणी नव्हतं, सगळे गाणं एकटंच बसलं. मग काय काय
दुर्गंधी पसरली सगळी, कसं बसला तुम्ही?
काय काय इलाज आहे त्याला आता? जागाच नाही तर व्यापारी लोक जागा देत नाही, समजा हे उठून लावते तर काय करावं? 50 रुपये पावती खाल्ली 10 रुपये.
पावती फाडली का? काय म्हणले नाही घाण बसला?
नाही, काय काय बोलत नाही, काय बोलतो, काहीच बोलत नाही. आता का हा
कुणामुळे झाले सगळे? कुणामुळे झाले लोक बघत नाही काय?
एवढं काय माहिती आपल्या तरी, आपण गोविंदपूर यायचं इतक्या लांबून, काय माहिती आपलं गावात यायचं.
शासनावर काय मागणी आहे?
काय नाही, व्यवस्था करायची, काय जागा द्यावा, काय यायचं दुसरं.
आला कोणत्या बाजारात बसला?
माळव धाराशिव, धाराशिव
हा, कसल्या बाजार ही?
गाणा बाजार समजा.
हा,
व्यवस्था नाही, व्यवस्था नाही.
हा, पावती फाडली का?
हल्ली की
हा, मग काय म्हणले? घाण त्यांना सांगितलं नाही का?
सांगितलंय घाणा म्हणून.
हा,
कशी गेली काढू काढू म्हणून.
काय काय मागणी आहे तुमची? काय कुणामुळे झालंय सगळं हे असं?
हा, हे शासन.
कुणामुळे झालंय सगळं असं? हा,
हा,
काय मागणी शासनाकडे?
जागा निर्माण राहावा बाजारला.
कोणतं कुठून आला हो बाजारला?
गोविंदपुरून आला.
हा, काय घेऊन आला?
काय मिरच्या, वांगे, टमाटे, फुलकोबी.
हा, सगळं घाणीत बसला होता का?
काय करावं आता, जागाच नाही तर काय करा, इलाज नाही, काय करायचं.
हा, पावती फाडतात का?
पावती फडतो की.
काही घाण आहे बोलत नका.
काय बोलावं आता, जागाच मिळत नाही, काय बोलायचे.
हा, काय म्हणते कुणामुळे होते सगळी? कोण
कोण त्याला मालक नाही बाजारात, काय असतंय, गेल्याची माणसं येऊन बसणार उठून जाणार.
काय शासनावर काय मागणी?
काय नाही, जागा चांगली का मागणी.
गिराईक होते का?
होतंय की नाही कमी जास्त कमी, कवा होतंय कवा नाही होत ना, फरक पडतोय माणसाला.
वास मुळे मारते सगळं. हा, मावशी कुठून आला?
लय लांबून आला हो येरमाळ्याकून.
काय घेऊन आला?
आळू.
काय इथं बसायला जागा नाही.
बसाय जागा नाही, रेंजात बसला काय करावा, बसायची नाही.
हा, पावती फाडते 10,000 रुपयाची, काय बोलणार नाही
पडले की पाडले की बोन लाव की बसाय नाही, गहाण मरणाची गप गेली न काय केले पावती पाडून.
का? काय म्हणते? कोण जबाबदार आहे याला?
कोण जबाबदार आहे आता काय माहिती, आता कोण आपल्याला लय वाचायचं का, पोटासाठी येता लांबून, काय करावं.
मग काय नाव आहे तुमचं?
बालाजी बाबा मोठे, राहणार भीमनगर, उस्मानाबाद.
काय सगळं घाणी कसं घाणीत बाजार करायला लागला तुम्ही?
हा, मग आता काय करावं, पाऊस पडल्यावर तसंच होतं. आपल्या इथे आठवडा बाजार तसलाच आहे, विचारा समजा.
हा,
हा, समजा घाणीच आहे आणि काय ह्याला काय आपलं शासनच आहे आणि कोण आहे, नगरपालिका जबाबदार राहणार आणि काय.
कोण जबाबदार याला? हा, काय मागणी शासनाकडे?
हा, काय मागणी की चांगलं व्हावं हे असं शेतकऱ्यावाला बघा किती हलवान व्हायले, शेतकऱ्यावाचं चांगलं व्हावं. हा, मग बघा राव किती गाडीत बसायले ती समजी लोक येते ते आपले जाणारे येणारे. शेतकरी तर बघा कशी बसतात, बघा शेतकरी. हा, बघा ती शेतकरी कसा उभा राहिला बघा, आहे का त्याला काय बसायला जागा नाही. हा, आमचं तर हाल बघायला तुम्ही सारखं फिरावं लागत इकडं तिकडं इकडं तिकडं. बघा इकडं घाण आहे, समजा समजा घाणे झालेलं आहे. नगरपालिकेने घ्यावं लागतं दखल जरा थोडी तरी.
शाहिद बागवान.
दिन से आते बाजार में?
बाजार 20 साल से करते हैं।
नहीं, घाण है सब.
क्या सब देखो ना, बाजार में तरकारी, खाने पीने का आइटम क्या है बाजार की, देखो ना।
कौन है जवाबदार, कौन है इसको?
जवाबदार देखो ना आप।
हाँ.
अवघड है मामला।
हाँ, क्या मांगनी क्या है प्रशासन के पास?
ध्यान देना है नो, महानगर पालिका लोगों ने ध्यान देना है इस पे, क्या ये।
क्या नाम है, कब से आते हैं?
मैं आता हूँ, 30 साल हो गए.
हाँ, क्या है बाजार में क्या है?
बाजार में सब घान है और सब बुरे जानवर फिरते और गंदगी हो, इस पर ख्याल देना.
हाँ. हाँ.
और पीने को पानी नहीं हो, बैठने को छाँव नहीं हो. उस्मानाबाद तालुका रहते, वहाँ पे सब सोए और यहाँ पे नहीं है. बस उस्मानाबाद.
ये कब से आते तुम?
30 साल हो गए.
हाँ.
जब से आए है ऐसा है. इस पर प्रशासन ने ख्याल देना. हाँ.
बाळू संजीवन मुंडे.
किती वर्षापासून येतो?
लय दिवसापासून नाव इथं काय आहे?
हा, काय झालं इथं?
काय गहना इथं आता, काय इलाज आहे काय?
हा.
हं?
मग चिठ्ठी पावती भरली का?
पडताव की.
हा, मग सांगत नाही का गाणं हे?
आता काय कोणाला सांगितले तरी करायचंय.
हा, कोण जबाबदार आहे सगळं?
काय माहिती आता, काय आम्हाला तरी माहिती हो.
काय मागणी शासनाकडे?
काय स्वच्छता पाहिजे न काय हो.
पाणी आहे प्यायला इथं कुठं?
पाणी नाही.
सावली बसायला मग कसं?
काय आता इलाज आहे का काय?
बानसगाव.
काय बसायला जागा नाही, काय नाही.
काय गहाणच आहे इथं सगळी.
हा.
हा.
किती वर्षापासून येतो बाजारला?
4 वर्ष झाली.
हा, काय मग सगळं?
काय आता व्यवस्थाच नाही सगळी, काय गहाणच सगळे.
कोण आहे याला नेमकं दोषी कोण आहे याला?
तो आता कोण आहे आता?
हा. काय मागणी शासनाकडे?
काय बाजारात नीट बाजारात बसाय नीट व्यवस्था करून द्यावी.
हा.
दुसरं काय?
काय नाव आहे?
माझं वेणूबाई मुंडे.
किती वर्ष झालं बाजारला येतो?
2-4 वर्ष झालं.
हा, काय घाणीत बसला होता?
मग आता काय करावं, बाजाराचं नियोजन करू नका तुम्ही.
हा.
हं? आता असल्या गाणीत बसविताव.
हा, पैसे दिले का पावती?
मग पावती दिली की.
हा, किती?
पावती घेता ना 10 रुपये जास्त घ्या, पण चांगली जागा द्या म्हणता तर देत नाही ती. काय करावं मग काय?
हा. काय मागणी शासनाकडे?
काय नुसती जागा चांगली करावी.
हा, वास मारतो
मग काय भाव तर नाहीच नाही, पण जागा तरी चांगली असावा का?
वास मारतो सगळं.
वास मारते सगळ्या ह्याच्यात.
हा.
बसायला नाही, गिरायक थांबत नाही जागा चांगली नसल्यावर.
सावली
हा, पोटासाठी यावं लागतंय आम्हाला.
बसायला सावली नाही, प्यायला पाणी नाही.
हा, मग काय सावली तरी लागते, पाणी तरी लागतंय, ती सुद्धा, पण जागा तरी चांगली लागते. हा, काहीतरी नियोजन करावं का सरकारनं, सांगा बरं. नुसती मतं मागा येते ती.
कशी आहे?
सुमन गोरे.
हा, किती वर्षापासून येतो?
10-12 वर्ष झालं.
काय सगळं गाडीत बसलो?
काय करायचं, दुखणं येतंय आम्हाला. दवाखान्या इथलं कमीच आणि तिथं दवाखान्याला घालताव.
हा,
काय करायचं? ही कसली घाण टाकतात आणून बघा. साफसफाई नाही तर तुम्ही तिथे घ्या, 10 रुपये जास्त घ्या, पण स्वच्छ जागा द्या ना.
सावली नाही, पाणी
सावली नाही, अहो सावली तर नसू द्या, पण पाणी नाही ना, काय नाही काय व्यवस्था काही.
वास मार.
मग संपूर्ण वास येते, गिरायक थांबते का इथं? एवढा महागाचा माल घ्यायचा काही, किती महाग आहे, गिरायक थांबते का इथं सांगा तुम्ही. काय करायचं?
काय मागणी शासनाकडे?
आ?
मागणी काय शासनाकडे?
स्वच्छता द्या आम्हाला. काय त्याला एवढ्या लांब 300 रुपये भाडं देऊन येतं येरमाळ्याहून, आणि मग काय करायचं?
मोतरवाडीहून.
हा, काय घाण आहे सगळं बाजार?
हा, कसल्या घाणीमध्येच बसला हो, 100 रुपयाचा खोट भाडं देऊन, आणि काय करायचं? हा, सगळी स्वच्छता काहीच नाही इथं बाजारामध्ये, सगळे घाणच आहे. हा, जिकडं तिकडं घाण आहे.
गिऱ्हाईक येतं का?
कुठलं गिरायक येतंय हो असं?
हा,
हा, अशा ह्याच्यामध्ये असंच बसताव, काय करायचं? पाऊस जर आला तर चिखलामध्ये सगळ्या बसावं लागतंय माळवं घेऊन.
काय मागणी आहे शासनाकडे?
हा, शासनानं हे डांबरी रोड, सिमेंटचे रोड करावे सगळे इथं.
मागणी काय?
हा, कसल्या घाणीमध्ये व्यापारी आहेत अहो सगळे, बघा जाऊन सगळे इथं येऊ का, सगळे मच्छीचा ह्याचा सगळा वासच आहे इथं. उगा 100 रुपयाचे तर कपटे गेलेत खाली टाकायला, त्याच्यावर खत टाकून बसला, याचं 100 रुपये भाडं काय होऊन तरी यायचं. हा.
दिलीप नारायण कोळपे.
किती वर्ष झाले इथं?
15 वर्ष झाले.
काय आहे का जागा बसायला?
जागा नाहीये बाजारात, घाण आहे सगळी, वट्टे नाहीत, काही नाहीत.
हा हा, काय मागणी आहे शासनाकडे?
रोड हा शासनाकडे मागणी वट्टे फिट्टे पाहिजे, जरा सोय पाहिजे.
शासनाकडे काय मागणी आहे? हा,
हा, बाजार करायचे हाल आहे, सगळं पाणी खालून वाहतंय, सगळं कचरा घाण.
कोण जबाबदार आहे याला?
हं?
कोण जबाबदार आहे याला?
जबाबदार नगरपालिका आहे,
हा.
नगरपालिकेचं चालू आहे सध्या.